गप. काय झालं? चला पटापट. शुभ सकाळ सगळ्यांना. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा पाणी? सांगा नक्कीच कमेंट करून. हाय, नमस्कार. कुमार, मराठी येते तर मराठी कर बरं का. मराठी येते आहे तुला कुमार, तर मराठीमध्ये कमेंट कर बरं का. हिंदीमध्ये कशाला कमेंट केली आहे? हरियाणा किसे रहने वाली हो की किधर से रहने वाली हो? मराठीमध्ये कर, मराठी येते तर. मुद्दाम हिंदी कशाला करतोयस? राकेश, हाय, नमस्कार. गुड मॉर्निंग भाभीजी, गुड मॉर्निंग. झालं का सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? सांगा नक्कीच कमेंट करून. सुरू आहे दुसऱ्या ह्याला टाकायला.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि सगळ्यांचा चहा नाश्ता झाला की नाही ते पण सांगा कमेंट करून. सगळ्यांनी छान छान कमेंट करा, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. मस्त. Good morning, good morning. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी मराठीत कमेंट. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. झोप ग. कैसे आहात? मस्त. कसे आहात तुम्ही? मस्त. Thank you दादा, चहा घेऊन आलात, धन्यवाद. झोप तू पण खाली. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. सगळ्या माझ्या भावाने, सगळ्या माझ्या बहिणीने लाईव्हला लाईक करा. पिल्लू, तुला नाश्ता झाला का? हो झाला बघा. हाय, नमस्कार. नाही आलो मी. आलात का बाळू दादा? जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी तुमचा बाळूदादा? चहा नाश्ता झाला का? सगळ्यांनी लाईव्ह लाईक डन करा प्लीज. सगळ्या माझ्या बहिणीनी, सगळ्या माझ्या भावानी लाईव्हला लाईक डन करा. बालू दादा, काय करावं? तुमची I D block झाली, कसं काढू आता काय कळना मला ब्लॉकमधून. नाही होत आहे का त्या आय डीने? अय्यो, मेन I D तुमची ब्लॉक.
कसं व्हायचं? म्हणून मी ब्ल्यू देत नाही कुणाला, कारण की ब्ल्यू देता देताच ब्लॉक, बाबा अवघड आहे. बालू दादा, नाश्ता वगैरे झाला का म्हटलं विचारलं मी. त्या आयडीने कमेंट केल्या आता. हां का? अरे बापरे, आता ब्लॉकमधून कसं काढू मी? कसं काढायचं ब्लॉकमधून? संग्राम दादा, कसे आहात तुम्ही सर्वजण? मयुरीताई, तुम्ही कसे आहात? मस्त. संग्राम दादा, काय झालं एवढ्या दिवस लाईव्हला येत नाही? संग्राम दादा, झालं का तुमचा चहा नाश्ता ते सांगा. बालू दादा, तुमचा नाश्ता झाला का विचारत आहे मी, बरं का? जाऊ दे ताई, नको टेन्शन घेऊ. मग काय हो सचिन, तुम्ही का? सगळ्यांनी मध्ये मराठीमध्ये कमेंट टाका बाळानो सगळ्यांनी. सागर, संग्राम दादा कुठे गेलात? हो का, नाश्ता बनवत आहे वहिनी. ओके. अगं झोप ना तिथं. काय आणलास टॉवेल भिजवून? कशाला? Good morning. हो ताई, झालं आता. पोलीस भरती आहे, त्यामुळे ग्राउंड आणि अभ्यास दोन्हीकडे लक्ष. ओके ओके लागतं. जुन महिन्यात, जून महिन्यात ग्राउंड आहे. हो का संग्राम दादा, बरं बरं. तब्येत बरी आहे ना ताई? हो आहे, बरी आहे. घशात काय झालं काय माहिती. अरे तिने खाल्ला आणि तिला पोटावर कशी झोपायला लावतो.
कमेंट करा, कमेंट करा. Good morning, good morning. Bye bye मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची. जय शिवराय, जय शंभूराज, जय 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 भीम. ओके संग्राम दादा. बालू दादा गेलात का? सकाळ सकाळ माझा आवाजच हे होतंय बघा, काय कळना. सकाळ सकाळ आवाजाला काय होतं? फ्रीजचं पाणी पिते वाटतं. नाही, फ्रीजचं पाणी नाही पित मी, माठातलं पाणी असतं. पण कसं काय आवाज सकाळ सकाळ आवाजच काय झालंय काय माहिती. गुड मॉर्निंग दादा. दीदी कैसे हो? अच्छी हूँ भैया, आप कैसे हो बोलो. गोल खायचं हो का? सगळं गुळ आण थोडासा, गुळाचा डब्या. लय काय झालंय काय माहिती, आवाजच हिवायला लागल्या. बंद करून आलोय आता. हो का? मी रात्री बघत होते तुमची लाईव्ह बालू जात तर बंद होते. मी लाईव्हला येत होते रात्री, तर लाईव्ह बंद होते तुमचे. हम्म. कमेंट करा पटपट. मैं रत्नागिरी से हूँ भैया, भाभी, भैया हो भाभी बताओ.
ते नाही नाही, पाऊस नाही झाला. सुनीता शर्मा मुंबई से. ओके ओके भाभी. तायडे नमस्कार नमस्कार नमस्कार. दाजी जॉब काय करतात? कंपनीमध्ये आहेत. आणि मीठ आणि हळद टाकून घ्या. बरं बरं, लयच आवाज येवायला लागलाय, काय कळना. गरम पाणी, मीठ आणि हळद टाकून घ्या. ओके. सुजित मराठीमध्ये कमेंट. नमस्कार नमस्कार नमस्कार. दादा नो मराठीमध्ये कमेंट टाका रे आणि लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. सुचित मराठीमध्ये कमेंट कर. सुचित राजू हो का? लाईक दीदी लाईक कर दिया है. हो, thank you thank you दादा, thank you so much. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हो येतं ना अंगात वारं, अमावस्या पौर्णिमेला येतं आणि अमावस्या पौर्णिमेला अंगात वारं आलं तर थांबणार पण नाहीस बाबा इथं. महाकालीचा वारा येतं माझ्या अंगात अमावस्या पौर्णिमेला. तू जाशील उडून हवेत, असं वारा येतं अंगात माझ्या. बरं काय. हॅलो हॅलो कन्या जिल्हा. धन्यवाद धन्यवाद सुचित दादा, धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. <laughs> काय झालं हिंदुस्तान? हिंदुस्तान भाऊ काय झालं?
तीन like done. Okay okay okay. शुभ सकाळ, शुभ सकाळ. विशाल हाय, नमस्कार. धन्यवाद सुचित, धन्यवाद सुचित. सुचित. आता जर खेळ तुझ्यासारखं कधी पण येत नसतं अंगात वार रे. तू कुठला ढोंगी बाबा आहेस खोटारड्या. देवाच्या देवाच्या काठीबरोबर खेळू नको, नाही तुझी काठी गेली आणि साठी हातात ये- साठी उलाढून काठी हातात येईल तुझी. बरं काय? नंतर तुझ्या सोडू का अंगात? काय समजलास काय? देवाबरोबर खेळू नको. अरे देवाच्या ह्याच्यावर जगतोयस, तुझ्या अंतरीच देव आहे हे विसरलास का तू बडव्या? आणि देवाबरोबर खेळतोयस का? अरे देवाचं जर असतंच ना तुझ्या अंगात वारा असतं ना तर असं लोकांच्या लाईव्ह भटकत नसता बसलास. समजलास का? काय वेडा नाही देव तुझ्या अंगात यायला. देवाबरोबर खेळतोयस का कुत्र्या? हातपाय तोंड घेशील हे करून वाकडं बिकडं करून जाईल तुला अर्धांगी. सकाळ सकाळ सांगते बघ. संतोष तुझ्या सोडू का अंगात? सोडा ना, सोडू ये त्याला कोकणातून. हा ना, तेच ना, कोकणातून पार्सल. त्याला माहित नाही अजून कोकणातलं पार्सल काय आहे ते. माहित आहे का तुला संतोष? कोकणातलं पार्सल सोडलं ना तुझ्या अंगावर वारं तर कुठल्या जागेवर पण राहणार नाहीस तू बघायच्या. कोकणातून पार्सल सोडतो Santosh. Good morning, good morning Dattu दादा. धन्यवाद सुजित दादा. नालायकांना काय बोलावं देव नाही कळत, लेडीज कळना काय नाही. ब्लॉक कर सिस्टर. वारकरी नाव देवा देवाचं ठेवतो आणि बुला हवा का तुला? बघा ना, नाव कोणाचं ठेवतो? वारकरी संप्रदाय. काय आहे नाव? वा- वारकरी संप्रदाय. काय रे वारकऱ्या, हा खरी तुळशीची माळ घातलीस का रे गळ्यात? का खोटा आलायस घालून मालकरी झालायस? हा दहा बायकांना फिरवून येऊन अं, मालकरी बनतोस का? हा पापी मालकरी कुठला, देवाधर्माच्या नावाला पण कलंक कुत्रे. तुझं बुलाच बाहेर काढते इकडं हराम्या. धन्यवाद सुचित दादा.
पापी नाही तर कोण आहे हिंदुस्तान महाराज दादा. हाय सिद्धेश दादा, नमस्कार. हाय, धन्यवाद सुचित दादा. लाईक केलं आहे ताई, धन्यवाद. संध्या हे सिद्धेश दादा, नाश्ता वगैरे झाला का तुमचा? चहा नाश्ता झाला का सांगा. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. सपोर्ट करायचं टाकून नखरे करतायत. हाय, नमस्कार सिद्धेश दादा. चहा नाश्ता वगैरे झाला का तुमचं सगळ्यांचं? लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. काल बघा ब्ल्यू देता देता बालूदादांना ब्ल्यू देता देता ब्लाउ बालूदादा ब्लॉक झाले. ओरज ओरिजिनल I Dila block. त्यांची ओरिजिनल I D होती बालूदादांची, तिलाच ब्लॉक झालं. म्हणून ब्ल्यू कोणाला देत नाही मी. ब्ल्यू देता देताच ब्लॉक झालं. ते मला म्हटले ताई मला ब्ल्यू करा. ब्ल्यू करता करताच ब्लॉक गेले. काढता पण येईना ब्लॉकमधून त्यांना मला. कमेंट करा, कमेंट करा. कुठे गेलात सुचित दादा? सुजित दादा, काय होतं मोबाईलला काय माहिती आज. स्वयंपाक करायचं पण कंटाळा आला. कमेंट करा, कमेंट करा.